हरे कृष्ण प्रभूजी, दंडवत प्रणाम.
हरे कृष्ण, दंडवत प्रणाम.
प्रभूजी, आता जे तुम्ही सांगितलं की भक्तियोग हा शॉर्टकट आणि सोपा मार्ग आहे, पण आता सध्या आपल्याला तो तोच अवघड वाटतो. कारण कसं आहे की पहिलं जसं की ध्यान योग सांगितलेलं आहे, तर ध्यान योगामध्ये आपण कथेमध्ये ऐकतो की नाही का की एखादा जर योगी ध्यानाला बसला तर त्याला काही कळत नाही, म्हणजे त्याचे पूर्ण शरीर एकदम सापळ्यागत झालं. काही काही कथेमध्ये त्याच्या शरीराला पूर्ण वारूळ वगैरे लागलं, अशा बऱ्याच आपण कथा ऐकतो.
हम्म.
तर मग आता सध्या भक्तियोगामध्ये आपल्याला सगळ्यात महत्वाची गोष्ट सांगितली की वैराग्य, सगळं सोडून देणे, आणि आपला मेन प्रॉब्लेम तोच आहे सध्या, आम्हाला सोडून काय द्यायचं नाही. तर मग ती भक्तियोग आपल्याला आता सध्या अवघड का वाटतंय मग, तर त्याच्याबद्दल सांगा प्रभूजी.
येस,
हरे कृष्ण.
यालाच भ्रम म्हणतात. हा भ्रम आहे. तुम्हाला वाटतंय ध्यान योग सोपं आहे, एक दिवस करून बघा, मग तुमच्या लक्षात येईल का अवघड आहे. कोणाला पण जाऊन विचारा तुम्ही. जो कोणी वैराग्य मान्य करत नाही, या भौतिक जगातली अनासक्ती मान्य करत नाही, त्या कोणालाही जाऊन विचारा तुम्ही. तो कशाही प्रकारची भक्ती तो करत असेल त्याला जाऊन विचारा ही सोपी आहे का, तो तुम्हाला सांगेल अजिबात नाही, शक्यच नाही. तुम्ही तुम्हाला वाटतंय ध्यान योग सोपा आहे, तुम्ही एक मिनिट ध्यान योग ध्यान योग करून दाखवायचं मला. ध्यान योग तोच व्यक्ती करू शकतो जो पूर्णपणे वैरागी आहे, अनासक्त आहे, ज्याच्या मनामध्ये अजूनही प्रत्येक गोष्टीबद्दल आसक्ती आहे किंवा एखाद्या गोष्टीबद्दल आसक्ती आहे, तो एक मिनिटासाठी देखील ध्यान करू शकतो. इम्पॉसिबल आहे, हे लक्षात घ्या. हा भ्रम आहे आपला की बाकीचे सोपे आहेत. कसं ध्यान करणार? ध्यानयोग भगवद्गीतेत पण सांगितलंय. भगवंत काय सांगतात, पहिल्या दहा पंधरा श्लोकांमध्ये, वीस पंचवीस श्लोकांमध्ये ध्यानयोगाच्या भगवंत हेच सांगतात, एकांत स्थळी जाऊन बसलं पाहिजे, सगळ्या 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 गोष्टीचा विचार सोडून दिला पाहिजे, मग ध्यान होणार. इम्पॉसिबल आहे. तुम्हाला हे ट्राय करायचं असेल तर तुम्ही विपश्यनाचा दहा दिवसाचा कोर्स करा. विपश्यना माहिती आहे तुम्हाला? विपश्यना कधी ऐकले? गौतम बुद्धांनी शोधून काढली ॲक्च्युली. आणि आजकालच्या मॉडर्न जगामध्ये एक आचार्य आहेत, आचार्य गोयंकाजी, त्यांनी ही पद्धती स्टँडर्डाइज केली थोडीशी. आणि त्यांचा पहिला कोर्स हा दहा दिवसाचा असतो, त्याच्यापेक्षा कमी नसतो. दुसरा कोर्स एक महिन्याचा असतो, तिसरा कोर्स तीन महिन्याचा असतो. तुम्ही तर दहा दिवसाचा कोर्स करून बघा, तुमच्या लक्षात येईल. ते विपश्यनेचा, त्या तुम्ही विपश्यना केंद्रामध्ये गेला तर नियम असतो. मी इंजिनिअरिंगच्या सेकंड का थर्ड इयरला असताना केला ॲक्च्युली हा कोर्स. तिथे आत जातानाच तुमचं सगळं काढून घेतलं जातं. हातात काही ब्रेसलेट असेल, कंडा असेल, गळ्यात काही असेल, काही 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 एक गोष्ट ठेवायची नाही, एक शब्द बोलायचा नाही दहा दिवस, कुठलाही मंत्र म्हणायचा नाही, कुठल्याही देवाचं स्मरण करायचं नाही. आणि मग दहा दिवस ते शिकवतात आपल्याला फक्त आपलं शरीर कसं बघायचं, शरीराच्या प्रत्येक कणाकणावरती संवेदना काय होत आहेत ते कसं बघायचं. आणि याच्यामध्ये एक्सपर्ट होतात लोक, मी पाहिलेलं आहे. दहाव्या दिवशी मी पण थोड्याफार प्रमाणामध्ये एक्सपर्ट झालो होतो. मला ते थोडंसं विचित्र वाटत वाटत होतं, परंतु पहिले पाच सहा दिवस तुमची अशी फाईट सुरू असते, शक्यच नाही.
मनातले विचार घालवणे. पाचव्या दिवशी मी त्या आचार्यांकडे गेलो, म्हणालो, आचार्य मी इंजिनिअरिंगला आहे, माझं जॉबच आहे इमॅजिन करून गोष्टी निर्माण करणे. तुम्ही मला असं जर काहीच विचार करू नका, सगळे विचार मनातले काढून टाका आणि पूर्णपणे तुमच्या श शरीरावर लक्ष द्या, कणाकणावरती लक्ष द्या. मी इंजिनियर होऊ शकणार नाही. बोलायची परवानगी नसते तिथे ॲक्च्युली, दहा दिवस लिहून द्यायचं असतं. त्यांनी मला बोलवलं आणि सांगितलं की हा तुझा पलायनवाद आहे. त्यांचं पहिलं वाक्य, हा तुझं प तुला इथून पळून जायचं आहे, सोडून जायचं आहे म्हणून. हे असंच आहे, आपला हा पलायनवाद आहे. भक्तियोग सगळ्यात सोपी पद्धती आहे, परंतु आपल्याला ते तिथून पळून जायचं आहे आणि इंद्रिय तृप्ती सोडायची नाही, म्हणून आपल्या मनात असे विचार येतात. अरे हे सोपं आहे, ते नाहीच आहे सोपं अजिबात. तुम्ही करून बघा एकदा. ॲक्च्युली ज्याला आपण योग योग म्हणतो, ध्यान म्हणतो, ते ध्यान पतंजली ऋषीने सातवा अंग म्हणून सांगितलेलं आहे. त्याच्या आधीचे सहा अंग आपल्याला परफेक्ट करावे लागतात, मग आपण ध्यानामध्ये बसू शकतो. आणि त्या पहिल्या सहा अंगामध्ये हे वैराग्य आहेच, त्याला म्हटलं गेलेलं आहे परिग्रह, सॉरी प्रत्याहार, प्रत्याहार म्हटलेलं आहे. यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, मग ध्यान, मग समाधी. एवढं सोपं नाही आहे. तुम्ही फक्त मला एक अर्धवृष्टासन करून दाखवा. काय तुम्ही जरी म्हटला की सो मी फक्त आसन करतो, बाकी काही करणार नाही, ठीक आहे, मला वाटतंय ना सोपं आहे. तुम्ही मला फक्त एक अर्धवृष्टासन करून दाखवायचं, तुम्हाला मी एक महिन्याची कालावधी देतो, तुम्हाला मग लक्षात येईल किती अवघड आहे. आणि हे लहान मुलांना शिकवलं तर ते करतात बरं का, आठवड्यामध्ये एक एक महिन्यामध्ये. आता या आपल्या चाळीसीमध्ये तर शक्यच नाही. <laughs> काही नाही, तुम्ही एक वर्ष प्रॅक्टिस करा आणि फक्त जमिनीला हात टेकून दाखवा पूर्णपणे बरं का, असा पंजा, बोटं नुसतं टच करायचे नाही, पूर्णपणे असं गुडघा न न वाकवता पूर्णपणे खाली वाकायचं असतं आणि हात खाली टेकवायचे असतात. ते खरे खरोखर योग योगाभ्यास करतात, ते पूर्ण पंजा टेकवतात असे जमिनीवर. नाही अहो, नाही सोपं प्रभूजी, हे हे सोपं आपल्याला वाटतं कारण इथे भक्ती योगामध्ये सगळं सोडून भगवंतांना शरण जायला सांगितलेलं आहे, ते मला मान्य नाही, म्हणून मला दुसऱ्या वाटा सोप्या वाटायला लागतात. परंतु त्या वाटा सोप्या नाही आहेत. त्या वाटेला एकदा दोन चार दिवस जाऊन बघा तुम्ही, मग तुमच्या लक्षात त्या नाही आहेत सोप्या. ज्ञानयोग नाही आहे सोपा. इथे काल काय खाल्लं लक्षात राहत नाही आणि हे सगळं कुठे लक्षात राहणार आहे. आता ॲक्च्युली जे भगवान कपिल देव आपल्याला अगदी डिटेलमध्ये खोलात जाऊन सांगणार आहेत ते तुम्हाला वाटते ते आपल्या लक्षात राहणार आहे? ॲक्च्युली पुढचा जो माझ्याकडे आता भा भागवतम माझ्या हातात आहे, उरलेला स्कंद अख्खाच्या अख्खा हा भगवान कपिल देवांचे उपदेश आहे. भगवद्गीतेपेक्षाही मोठा आहे हा उरलेला स्कंद. फक्त एक व्यक्ती उपदेश देणार आहे आपल्याला. बघ, कदाचित सहा महिने लागतील हे वाचायला. तुम्हाला वाटतंय हे सगळं लक्षात राहील आपल्याला? हे सगळं लक्षात ठेवू आपण? म्हणून म्हटलं जातं सगळ्यात सोपी पद्धती आहे भगवंतांना शरण जावा, सगळं सोडून द्या. सर्व धर्मान परित्यज्य माम एकम शरणम व्रज. आणि अशी उदाहरणं आहेत आपल्या डोळ्यासमोर कितीतरी. कशाचाही विचार न करता भगवंतांना शरण गेले आणि ते सुखी आहेत, अतिशय सुखी आहेत. हो की नाही? हा भ्रम आहे आपला. हा भ्रम डोक्यातून जेवढ्या लवकर आपण काढून टाकू तेवढं आपल्यासाठी चांगलं आहे. आता स्पेसिफिकली मी तुम्हाला तीन चार उदाहरणं दिली. तुमच्या डोक्यामध्ये काय असेल तर मला सांगा. हा ही पद्धती सोपी आहे, मी तुम्हाला सांगतो समजावून ही पद्धती कशी अवघड आहे. विशेष करून कलियुगामध्ये. कलियुगामध्ये जिथे आयु, बल, स्मृती, करुणा, दया, सत्य सगळं कमी होत चाललंय दिवसेंदिवस, अशा युगामध्ये कसं शक्य आहे बाकीच्या गोष्टी करणे? इम्पॉसिबल आहे. आपल्याकडे एकच मार्ग आहे, भगवंतांना शरण. आणि जितक्या लवकर आपण या स्टेजला येऊ तेवढं आपल्यासाठी चांगलं आहे. काल यायला पाहिजे होतं, परंतु काल आपण गेलो नाही शरण भगवंतांना. आज गेलं पाहिजे, उद्यावर ढकलून नाही चालणार. हरे कृष्ण.